शेतकरी बंधूंनो, आज 9 मे 2025 धरतीधन ॲग्रोसेल्स हवामान अंदाज ग्रुपमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कालपर्यंत आपण हवामान अंदाज दिला होता, परंतु आजपासून जर आपण बघितलं तर थोडंसं वातावरणामध्ये बदल असा होतो आहे की एक 2-3 दिवस तरी आपल्याला थोडासा पाऊस कमी आहे. 12 तारखेला काही एरियामध्ये थोडासा आपल्याला पाऊस दिसेल, परंतु हा पाऊस जो आहे 15 मे नंतर पुन्हा एकदा थोडासा जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला वाढताना दिसेल. 15 ते 25 मेच्या दरम्यान जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये 15 मे ते 25 मेच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी भाग बदलत हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आपले अपडेट्स जे असतात, बरेच शेतकरी बंधू विचारतात पर्सनली की एक पर्टिक्युलर गावामध्ये पाऊस पडेल का, परंतु हे सगळे अपडेट्स जे धरतीधन ॲग्रोसेल्स हवामान अंदाज ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती दररोज सकाळी येत असतात. लक्षात घ्या, एखादा अंदाज दिल्यानंतर तो अंदाज कायम राहील असं नसतं, कारण प्रत्येक 2 तासानंतर वातावरणाची परिस्थिती, जे डिप्रेशन बनतं किंवा वाऱ्याची परिस्थिती याच्यानुसार त्याच्यामध्ये बदल घडू शकतो. जसा बदल घडेल तसे अपडेट्स आपल्या ग्रुपवरती येतात. एक उदाहरण देतो, काल जसं मी तुम्हाला बोललो होतो की शिंदखेडा दौंडाच्या भागामध्ये पाऊस पडेल, तो पाऊस पुढे धुळे, अमळनेर, पारोळा, एरंडोल असा मार्ग असेल, परंतु ज्यावेळेस त्याचा मार्ग बदलला तर मला वाटतं शिरपूर नंतर बलवाडी MP आणि नेपानगर MPमध्ये त्याचा प्रवास होता. तसं अपडेट्स काल पण दिले होते. तर ही जी परिस्थिती आहे ही प्रत्येक ग्रुपमध्ये मला पॉसिबल होत नाही टाकणं. तर जे आपले ग्रुप्स आहेत त्या ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मी पुन्हा एकदा 9096760584 हा जो माझा नंबर आहे याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. या नंबरवरती मी तुम्हाला ॲड करेल आणि मग तुम्हाला जे अपडेट्स आहेत डेली ते अपडेट्स भेटतील. धन्यवाद.